राजीवनगरला साकारणार वामन अवताराचा देखावा. राजीवनगर येथील हिंदवी स्वराज्य प्रतिष्ठान गणेशोत्सवानिमित्त यंदा वामन अवताराचा देखावा साकारणार आहे. राणेनगर येथील हिंदवी स्वराज्य प्रतिष्ठान कला आणि क्रीडा मैदानावर ऐतिहासिक पौराणिक देखावे सादर केले जातात. वामन अवतार हा भगवान विष्णूंच्या अवतारांपैकी एक अवतार आहे. या अवतारात भगवान विष्णूंनी बळी नावाच्या दानवाचा पराभव केला आणि स्वर्गाचे रक्षण केले. भगवान विष्णूंची 40 फूट उंच मूर्ती हे या देखाव्याचे मुख्य आकर्षण असणार आहे. गणेशोत्सवादरम्यान मंडळाच्या वतीनं दरवर्षी आनंद मेळाचे आयोजन केले जाते. या आनंद मेळाव्यात रहाट पाळणा, जादूचे प्रयोग, नावाडी, मौत का कुवा, ब्रेक डान्स, टोरा टोरा यासारख्या असंख्य खेळणे लावल्या जातात. आणि विशेष म्हणजे दरवर्षी पूजा देशमुख यांच्या संकल्पनेतून गणेशोत्सव महिला उद्योजकता महोत्सव हा कार्यक्रम राबवला जातो. या उपक्रमाअंतर्गत परिसरातील गरजू होतकरू महिलांना 10 दिवस मोफत स्टॉल्स उपलब्ध करून दिले जाणार आहेत. सर्व नाशिककरांनी या गणेशोत्सवाला भेट देऊन आपला आनंद द्विगुणित करावा, असे आवाहन मंडळाचे संस्थापक सागर देशमुख यांनी केले आहे.
अनेक वर्षांपासून राणेनगर येथील हिंदवी स्वराज्य प्रतिष्ठान कला व क्रीडा या मैदानावरती आमच्या हिंदवी स्वराज्य प्रतिष्ठान या मंडळाच्या माध्यमातून भव्य ऐतिहासिक पौराणिक चलत देखावे साकारण्याची परंपरा आहे. यंदाच्या गणेशोत्सवात आम्ही विष्णूंचा पाचवा अवतार असलेल्या वामन अवताराचा भव्य चलत देखावा या ठिकाणी साकारलेला आहे. तसेच या मैदानावरती भव्य आनंद मेळ्याचं देखील आयोजन केलेलं आहे आणि परिसरातील महिलांचे विविध खाद्यपदार्थ तसेच गृहोपयोगी वस्तूंचे मोफत स्टॉल्स देखील या ठिकाणी उपलब्ध आहेत. तर माझी सर्व नाशिककरांना, सर्व गणेश भक्तांना आमच्या मंडळाच्या वतीने ही विनंती राहील की उरलेल्या दिवसांमध्ये आपण या मंडळाला भेट द्यावी, आनंद मेळ्याचं देखील मनोरंजनाचा आस्वाद घ्यावा आणि एक आमचा देखील आणि तुमचाही आनंद या माध्यमातून आपण द्विगुणित करावा, अशी मी समस्त नाशिककरांना तसेच गणेश भक्तांना विनंती करतो. गणेशोत्सवाचं पाचवं वर्ष आहे. आमच्या कार्यालयाच्या माध्यमातून या परिसरामध्ये गेल्या 23 वर्षांपासून शिवजन्मोत्सव असेल, आंबेडकर जयंती असेल, इतर सर्व धार्मिक सण उत्सव मोठ्या प्रमाणात साजरे करण्यात येतात. गणेश उत्सवाचं हे पाचवं वर्ष आहे.
कायमच धार्मिक याच्यावर आपला जोर असतो.
हो, आपली हिंदू संस्कृती, हिंदू परंपरा, देवदेश धर्म हा संपूर्ण विषय टिकावा, राहावा आणि लोकांपर्यंत कळावा, आपल्या ऐतिहासिक कथा येत्या युवा पिढीला कळाव्यात म्हणून आम्ही ऐतिहासिक पौराणिक देखाव्यांचं खास नियोजन या ठिकाणी करत असतो.
संदेश काय?
या सर्व चलत देखाव्यांच्या माध्यमातून जी काही तरुण पिढी आहे, युवा आहेत, लहान बाळगोपाळ आहेत, त्यांना आपला इतिहास, आपल्या पौराणिक कथा या देखाव्यांच्या माध्यमातून कळत असतात.
यावेळी हिंदवी स्वराज्य प्रतिष्ठानचे कार्यकर्ते उपस्थित होते. NCN न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.